तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी माझ्या आईकडे आलेली आहे आणि गावाकडचं घर खूप छान मस्त आहे, जे की ते मला खूप आवडतं. पुढचं अंगण, मागचं अंगण, हे जे पुढचं अंगण आहे आणि मागचं अंगण आहे ना, दो दोन्हीही अंगण खूप मोठे आहेत आणि अशा मो अशा मोकळ्या वातावरणात मला राहायला खूप आवडतं. तर मे महिन्याची सुट्टी पडलेली आहे आणि मी Dnyaneshला घेऊन गावाकडे आलेली आहे. तर आज मी जसं गावा म्हणजे गावामध्ये किंवा गावच्या पद्धतीचं आज मी जेवण करणार आहे, सिंपल आणि सोप्या अशा पद्धतीने. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे ही तुरीची डाळ घेतलेली आहे. ही जी तुरीची डाळ आहे, ही तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये आधी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून त्यावरती झाकण ठेवून आपल्याला ते डाळ साईडला ठेवायची आहे. आता तुम्ही या शेंगा बघू शकतात, तर या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि गावा साईडला किंवा गावाकडे प्रत्येक घराच्या मागच्या अंगणामध्ये एक एकतरी शेवग्याच्या शेंगांचं झाड असतं. तर सेम या झाडावरच्या शेंगा आहेत आणि गावाकडे झाडावरच्या शेंगा काढून त्यांची भाजी केली जाते. तर मला सकाळीच पप्पा पप्पा सकाळी उठले होते, त्यांनी सकाळीच उठून मला अर्ली मॉर्निंग आधी शेंगा काढून दिल्या होत्या. त्यानंतर त्यांनी मला कटसुद्धा करून दिल्या. तर इथे या ज्या शेंगा आहेत तर त्या शेंगासुद्धा मी एका पातेल्यामध्ये पाणी ॲड करून त्या मी बॉईल करत ठेवलेल्या आहेत. आता इथे एका साईडला मी डाळ फोडीला देणार आहे. तर मी तुरीच्या डाळीमध्ये मी शेंगा करणार आहे. तर बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तर यामध्ये आपल्याला कुकरमध्ये आधी तेल टाकायचं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरं, राई, लसूण, कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर मिरच्या ॲड करायच्या आहेत. तर इथे मी तीन मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तुम्हाला डाळ जशी तिखट हवी त्यानुसार तुम्ही मिरच्या ॲड करू शकता. यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे आणि सेम मी गावच्या पद्धतीचा जेवण करणार आहे आणि गावच्या पद्धतीचं जेवण जेवण्याची मजा वेगळीच असते. तर इथे मी भिजत ठेवलेली जी तुरीची डाळ आहे ती ॲड केली. त्यानंतर यामध्ये मी एक टोमॅटो बारीक कट करून तो ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ॲड करणार आहोत आणि इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपण छान मस्त चार चार तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत मोठ्या गॅसवरती. आता मी तुम्हाला सांगेल की ना गावाकडे शक्यतो कुकर डाळीचा कुकर लावल्यानंतर त्या डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या जातात आणि त्या खूप छान मस्त शिजतात. पण फरक एवढाच असतो की आता ते पूर्ण जे तुकडे तुकडे होतात असं आहे. तर म्हणून मी शेंगा एका साईडला बॉईल करत ठेवलेल्या आहेत. आता इथे मी पनीर फरस, पनीर, भ शिमला मिरची आणि फ्रोझन वाटाणे याची मी भाजी करणार आहे. आता हे जे फ्रोझन वाटाणे आहेत तर हे होममेड पद्धतीचे फ्रोझन वाटाणे आहेत, जे की आईने थंडीच्या महिन्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा आणून त्या त्याचे ते वाटाणे काढून ते फ्रीजरमध्ये ठेवले होते आणि होममेड पद्धतीने आईने छान मस्त फ्रोझन वाटाणे करून ठेवले होते. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कढईमध्ये ऑइल ॲड करून त्यामध्ये जिरं राई ॲड केलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा, टम टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये मी शिमला मिरची आणि फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहेत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना गावाकडे ना कुठलीही भाजी असू दे, अशाच पद्धतीने फोडणी दिली जाते. म्हणजे सुकी भाजी असेल ना तर तिला अशाच पद्धतीने फोडणी दिली जाते, एकदम सिंपल अशा पद्धतीने. तर इथे मी वरतून हळद आणि लाल तिखट ॲड केलेली आहे, वरतून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण वरतून म्हणजे झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती छान मस्त अगदी सात ते आठ मिनटं आपण वाफ देणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता चार शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपली डाळ मस्त शिजलेली आहे. तर ही जी डाळ आहे मी एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि या डाळीला छान मस्त अशी उकळी देणार आहे. तर एका साईडला आपण भाजी वाफेवरती शिजवायला ठेवली होती, तर तुम्ही इथे बघू शकतात इथे आपली भाजी शिजलेली आहे. तरीसुद्धा आपल्याला अजून खूप साऱ्या गोष्टी यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं होतं, ते अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. ते पनीरसुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ द्यायची आहे. आणि इथे मी ज्या बॉईल केलेल्या ज्या शेंगा होत्या त्यासुद्धा या डाळीमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. छान मस्त आपण दहा मिनटं बॉईल करून घेणार आहोत. आता इकडे मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि वरतून मी शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे या भाजीमध्ये. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान मस्त व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली अगदी सिंपल आणि टेस्टी अशी ही भाजी तयार झालेली आहे. आणि जशी ही भाजी थंड होईल ना तर हा जो रस्सा आहे हा पूर्ण ग्रेव्ही टाईप तयार होतो, म्हणजे पूर्ण घट्ट असा रस्सा तयार होतो आणि ही सुकी भाजी तयार होते. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की गावा साईडला आहे ना कुठलीही म्हणजे शाकाहारी भाजी असू दे ती अशा पद्धतीने केली जाते.
आणि ही जी अशी जी पद्धत आहे ही पद्धत मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. माझी आजी गावाकडे सेम सेम म्हणजे सुकी भाजी ना अशाच पद्धतीने करायची. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली डाळ पण मस्त शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि गावाकडे शक्यतो असं पाते असं पातेलं असे त्या पातेल्यामध्येच डाळ शिजवली जाते, म्हणजे चुलीवरती छान मस्त ते शिजून घेतात. तर इथे आपली भाजी आणि डाळसुद्धा तयार झालेली आहे. आणि दुसरी एका साईडला मी आज छान मस्त भजीचा बेत करणार आहे. आणि आज पप्पांना डाळ भात म्हणजे शेंगा शेवग्याच्या शेंगा टाकून पप्पांना आज डाळ हवी होती, म्हणून डाळ भात पनीरची भाजी आणि पप्पांना आज मिरची भजी आणि बटाटा भजी खायची होती. तर सो आज पप्पांची फरमाईश आहे ती पूर्ण करायलाच हवी. तर इथे मी ह्या भजीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मार्केटमध्ये ह्या इझिली अवेलेबल असतात. तर इथे गावा साईडला वाटे असतात, तर मी इथे मिरचीचा वीस रुपयाचा वाटा घेऊन आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मध्ये आपल्याला चीर पाडायची आहे आणि चाकूच्या साहाय्याने किंवा स्पूनच्या साहाय्याने आपल्याला या ज्या आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण भजी काढल्यानंतर जेव्हा आपण मिरची भजी खातो तेव्हा ते आपल्याला तिखट लागणार नाही, म्हणून आतल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही नाईफच्या साहाय्याने काढू शकतात किंवा आपण स्पून घ्यायचा आहे आणि स्पूनचा जो खालचा भाग आहे ना त्या खालच्या भागा सा खालच्या साईडने अशा पद्धतीने या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेल, जर तुम्ही मिरची भजी करत असाल आणि तुम्ही त्या मिरचीमधल्या जर बिया काढत असाल तर हाताला आधी ऑइल लावून घ्या, जेणेकरून तुम नंतर म्हणजे हाताला ना असं तिखटपणा जाणवतो तो जाणवणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, बिया काढल्यानंतर असं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि आत मिरचीच्या आतल्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी अशाच पद्धतीने मी ज्या मिरच्या आहेत मी छान मस्त कट करून बिया काढून मीठ लावून घेतलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने मी एका मिरचीचे मी दोन भाग केलेले आहेत, कारण या मिरच्या खूप मोठ्या आहेत म्हणून. तर इथे आपण भजी करण्यासाठी ह्या मिरच्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि यामध्ये मी मीठ अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता आपण पाणी ॲड करून छान मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे कधी कधी आपण मिरची भजी बाहेरसुद्धा खातो आणि जशा आपण बाहेर मिरची भजी लागते तशी घरामध्ये मिरची भजी होतच नाही. का होत नाही त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे.
काय करायचं आहे, मी हे बॅटर तयार केल्यानंतर झाकण ठेवून मी पंधरा मिनटं हे बॅटर साईडला ठेवलं होतं. आता आपण भजी तळ म्हणजे तळून घेणार आहोत. तर काय करायचं आहे आपल्याला, एक छोटा चमचा आपला त्यामध्ये कुकिंग सोडा ॲड करायचा आहे आणि कुकिंग सोडा ॲड केल्यानंतर हे जे बॅटर आहे बेसन पिठाचं छान मस्त फेटून फेटून घ्यायचं आहे. साधारणपणे तुम्ही ॲटलिस्ट सात ते आठ मिनटं किंवा दहा मिनटं हे बॅटर फेटून घ्या आणि नंतर मग तुम्ही ही त्यामध्ये मिरची ॲड करून त्या बॅटरमध्ये आणि कढईमध्ये छान मस्त ह्या मिरच्या तळून घ्या. तर सेम जसं आपण बाहेर मिरची भजी खातो सेम तशी मिरची भजी तयार होते. आणि जर तुम्ही बघितलं असेल की तुम्ही बाहेरचा वडापाव खात असाल किंवा मिरची किंवा बटाटा भजी खात असाल तर त्यांची भजी खूप टेस्टी लागतात. त्याचं कारण म्हणजे ते काय करतात की ना भजी तळताना त्यांची ती एक हे टीप आहे की भजी तळताना तळण्याच्या पाच मिनटं अगोदर ते कुकिंग सोडा ॲड करतात आणि ते बॅटर पूर्ण असं फेटून फेटून घेतात. तर तुम्ही इथे बघू शकता, दिसते की नाही, जसं बाहेर स्टॉलमध्ये जशी मिरची भजी भेटते तशी भजी तयार आहे की नाही. ते जे बॅटर आहे ना ते ते पूर्ण असं फेटून फेटून घेतात आणि लगेच त्यामध्ये मिरची ॲड करून ते तळून घेतात. त्यामुळे ती मिरची खूप छान मस्त अशी मोठी आणि छान मस्त अशी दिसते. तर इथे आपलं ताटसुद्धा तयार झालेलं आहे, डाळ भात भजी आणि भाजी. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही बघत असाल की ते छान मस्त आपण डाळ भात आणि पनीरची भाजी आणि भजी, मिरची भजी आणि बटाटा भजी तयार करून घेतलेली आहे. आणि इथे पनीरची भजी भाजी जी की मी जे कांदा टोमॅटोवरती केलेली आहे, खूप.